घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
पलूसकर शैक्षणिक संकुलात हळदी कुंकू समारंभ व माता पालक मेळावा उत्साहात संपन्न. पंडित विष्णू दिगंबर पलूसकर शैक्षणिक संकुलात मकर संक्रांतीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या महिला पालक मेळावा व हळदी कुंकू समारंभास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शुभांगी पाटील सांगली, शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष उदय परांजपे, सर्व संचालक मंडळ वर्षा शहा, सविता परांजपे, मुख्याध्यापक TJ Karande, प्राथमिक विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका अलका बागल, ज्येष्ठ शिक्षिका प्रीती नरुले, प्रज्ञा बिराज, सर्व शिक्षिका, पालक, विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांचा परिचय प्रज्ञा बिराज, प्रास्ताविक सायली मेरू, सूत्रसंचालन कविता कदम यांनी केले. यावेळी साक्षी वाघमारे, हर्षदा यमगर, सुमेधा गाडेकर या विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना डॉक्टर शुभांगी पाटील म्हणाल्या, शाळेत वयात मुलींनी सोशल मीडियापासून दूर राहावे. यावेळी बोलताना डॉक्टर शुभांगी पाटील म्हणाल्या, शालेय वयात मुलींनी सोशल मीडियापासून दूर राहिले पाहिजे. मुलींना सक्षम बनवण्याची जबाबदारी आपली आहे. जिद्द व चिकाटी असेल तर आपण आपल्या जीवनात निश्चितच यशस्वी होतो. आजच्या विज्ञान युगात टिकण्यासाठी कष्टाची कास धरावी असे प्रतिपादन केले. किशोरवयीन मुलींना येणाऱ्या अडचणी, त्यावरील उपाय, व्यायाम, आहार, आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना अध्यक्ष उदय परांजपे म्हणाले, आयुष्यात नेहमी सकारात्मक दृष्टिकोन जपला पाहिजे. महिलांनी स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. शारीरिक, भावनिक, बौद्धिक काळजी घेऊन व्यक्तिमत्व विकास साधला पाहिजे असे सांगितले. मुख्याध्यापक TJ Karande म्हणाले, महिलांनी स्वावलंबी, कणखर असले पाहिजे. स्वतःचे गुणदोष स्वीकारून पुढे गेले पाहिजे. पालकांनी आपल्या मुलांचा निरागसपणा, चांगुलपणा जपला पाहिजे असे सांगितले. यावेळी प्राथमिक, माध्यमिक व ज्युनियर कॉलेज विभागातील सर्व शिक्षिका, विद्यार्थिनी, पालक उपस्थित होते. आभार अर्चना माळे यांनी मानले.